नमस्कार, मी लाघवी सावंत बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते. आतापर्यंत पंतप्रधान मोदींची क्रेज प्रसार माध्यमांसह सोशल मीडियावर सुद्धा आपण पाहिली. मात्र सध्या जोरदार चर्चा आहे ती मोदींच्या नावे सुरू असलेल्या लॉट्स ऑफ लव्ह फेसबुक गेमची. यात मोदी तरुण तरुणींशी फ्लर्ट चॅट करताना दिसतात. पाहूया काय आहे हा मोबाईल गेम आणि त्यामागील नेमकं वास्तव काय.
तुम्हाला पंतप्रधान मोदींशी बोलायचंय? पंतप्रधान करणार थेट तुमच्याशी संवाद. फेसबुकवर LOL गेमची तुफान चर्चा. पंतप्रधानांचं तरुण तरुणींशी चॅट. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आतापर्यंत विविध कारणांसाठी चर्चेत होते. आता ते चर्चेत आलेत LOL मुळे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे LOL नेमकं काय आहे? तरुणाईच्या आणि आजच्या सोशल मीडियाच्या भाषेत सांगायचं झालं तर LOLचा अर्थ होतो लॉट्स ऑफ लाफ. या LOL नावाच्या गेम ॲपमध्ये प्रथम आपल्याला मोदींचा फोटो असलेली स्क्रीन दिसते आणि मग आपण मोदींशी थेट चॅटिंग करू शकतो. पाहूया या LOL खेळाशी संबंधित काही खास बाबी आणि तो कसा खेळला जातो. मोदींच्या नावे LOL खेळ. फेसबुकच्या गेमिंग ॲपमध्ये जा, तिथल्या LOL खेळावर क्लिक करा. मोदींचा फोटो असलेला पर्याय दिसतो. क्लिक नंतर महिला किंवा पुरुष पर्याय येतात. पर्याय निवडल्यावर चॅटिंग सुरू होतं. या खेळात एखाद्या मित्राने आपल्याला फटाफट रिप्लाय द्यावेत तसे पंतप्रधान मोदीही आपल्याला थेट रिप्लाय देतात. ते या तुमच्या दिसण्याबद्दल, राहणीमानाबद्दल स्पेशल कमेंट सुद्धा करतात. पाहूया आमचे सहकारी नामदेव यांनी या खेळाचं दाखवलेलं प्रात्यक्षिक.
फेसबुकवर सध्या LOL नावाच्या गेमची प्रचंड चर्चा आहे. मोठ्या प्रमाणात फेसबुकवरचे युजर्स हा गेम खेळत आहेत. हा गेम खूप इंटरेस्टिंग आहे. थेट व्हॉट्सॲपवरून नरेंद्र मोदींशी, पंतप्रधान नरेंद्र मोदींशी तुम्ही चॅटिंग करू शकताय. काय आहे गेम, आपण गेमच पाहूया थेट. तुम्हाला फेसबुकवर गेमिंगच्या ऑप्शनमध्ये एक LOL नावाचा गेम दिसतो, त्यावर तुम्ही क्लिक करा. क्लिक केल्यानंतर काही सेकंद थांबा, लोड होतो गेम. हिंदी नावाचा एक पर्याय तुम्हाला दिसेल, त्याच्यामध्ये अगदी दुसराच गेम आहे, प्रचंड खेळला जातो, त्यामुळे टॉपला आहे. नरेंद्र मोदी आपके बारे में क्या कहते असं गेमचं नाव आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तिथे विचारतं तुम्ही मेल आहात की फिमेल आहात. मी मेलवर क्लिक करतो. त्यानंतर काही सेकंदाच्या अवधीमध्ये अत्यंत इंटरेस्टिंग असं उत्तर तुम्हाला सापडतं. काही वेळ लोडिंगसाठी घेतं.
आणि तुम्हाला उत्तर येतं. आता मला आलेलं उत्तर पहा काय आहे, थेट modi chating करतात हा. मला आलेलं उत्तर असं आहे, सरकार ने फैसला किया है कि आपको मोस्ट हँडसम इंडियन का अवार्ड दिया जाए, साथ ही आपको Z+ security दी जाए. कसलं भारी उत्तर आहे. अशा प्रकारची उत्तर येत आहेत. बरं, हे मेलसाठी आहे, फिमेलसाठी सुद्धा आहे. आपण पुन्हा हा गेम खेळूया. फिमेलसाठी वेगळं उत्तर असतं. प्ले अगेन करा आणि काही सेकंद थांबा. गेम लोड झाल्यानंतर मग पुन्हा त्या गेमवर क्लिक करा आणि फिमेल ऑप्शनवर क्लिक करा आणि पुन्हा एकदा इंटरेस्टिंग उत्तर, थेट व्हॉट्सअपवर पंतप्रधान नरेंद्र मोदींशी चॅटिंग असं गेमचा एकंदरीत फॉर्मॅट आहे. आणि उत्तर आलेलं आहे, चुनाव नजदीक आ रहे हैं, हमारी पार्टी आप जैसे स्टार प्रचारक की जरूरत है, अपना बोरिया बिस्तर समेटिए और दिल्ली आ जाइए, असं उत्तर आलेलं आहे. एकंदरीत या गेमची खूप इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की तुम्हाला थेट गेमचा मुळातच फॉर्मॅट असा आहे की तुम्ही थेट पंतप्रधान नरेंद्र मोदींशी चॅटिंग करताय असं दिसतं आणि तुम्ही मेल फिमेल यानुसार त्यांची उत्तरसुद्धा बदलत जातात.
फेसबुकवर असलेला आणि मोदींच्या नावाशी संबंधित असलेला LOL या नावाचा गेम सध्या लोकल ट्रेनमध्ये, बसमध्ये बसलेले प्रवासी आणि तरुण तरुणी मोठ्या प्रमाणात खेळतात. या चॅट दरम्यान तरुणींवर काही आक्षेपार्ह कमेंट सुद्धा केले जातात. तेव्हा पंतप्रधानांच्या नावे सुरू असलेल्या या खेळात मोदी तुमच्याशी चॅट करतात, तुम्हाला रिप्लाय देतात. मात्र ते पंतप्रधान मोदींचा अधिकृत खेळ नाही हे मात्र निश्चित. Bureau report, TV9 Marathi.